मित्रांनो नमस्कार. तुम्हाला निवडून आणण्याचा ठेका आम्ही घेतलेला नाहीये, असा इशारा देत मनोज जरांगेंनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा इशारा दिलाय. हा इशारा नेमका त्यांनी कोणाला दिलाय याची उकल मात्र या ठिकाणी होत नाहीये. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सर्वच राजकीय पक्षांना धडा शिकवण्यासाठी आता मनोज जरांगे यांनी चांगलीच कंबर कसल्याचं एकंदरीत चित्र हे दिसून येतंय. त्यासाठी त्यांनी महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार उभे करण्याची तयारी ही सुरू केली असल्याचे दिसते. मुळात ही विधानसभेची तयारी करत असताना मनोज जरांगेंकडे इच्छुक उमेदवारांच्या साधारण आठशे उमेदवारी अर्जांचे ढीग या ठिकाणी आले असल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. साधारणतः महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणावर मनोज जरांगेंकडे ते सातशे आठशे उमेदवारी अर्ज दाखल झाले असेल तर विधानसभेची पुढची निवडणूक ही निश्चितपणाने रंगतदार झाल्याशिवाय राहणार नाही. यात येवल्यातील भुजबळांच्या विरोधात लढण्यासाठी अनेकांनी आपली तयारी ही मनोज जरांगेंकडे व्यक्त केलेली आहे, तसे अर्ज देखील दाखल केलेले आहेत. याबाबत लढायची किंवा नाही याबाबत लवकरच निर्णय घेणार असल्याचं हे मनोज जरांगेंनी सांगितलं आहे. खरोखर मनोज जरांगे विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यात जर उतरले तर महाराष्ट्रामधील राजकीय परिस्थिती काय निर्माण होईल याचं भाकीत वर्तवणं तसं आजच्या दिवशी हे कठीणच दिसतंय. परंतु अनेकांच्या स्थानिक सत्तेला सुरुंग हे मनोज जरांगेंच्या उमेदवारीने लागू शकतं हे सत्य मात्र नाकारता येणार नाहीये. परंतु निवडणुकीत उतरण्याची भाषा करून मनोज जरांगेंनी मराठा मूळ आरक्षणाच्या आंदोलनाची दिशा ही कुठेतरी चुकते आहे. किंबहुना मराठा आरक्षणाची जो मूळ उद्देश होता तो कुठेतरी भरकटतोय असा एक प्रवाद महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये आणि काही राजकीय विश्लेषकांनी त्याबाबत आपले मत हे व्यक्त केलेली देखील आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळावे आणि हे कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळत असताना विशेषतः मराठवाड्यातील मराठ्यांना हे कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मूळ मागणी ही मनोज जरांगेंची सुरुवातीला होती. ती मागणी ही रास्त देखील होती. परंतु मनोज जरांगेंची पुढच्या काळामध्ये आपल्या भूमिका ह्या सातत्याने बदलत गेल्या आणि विशेषतः महाराष्ट्रातील मराठवाडा सोडला तर अनेक प्रांतामध्ये, दक्षिण उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं हे कुणबीकरण झालेलं आहे. ओबीसीकरण हे शं काही अंशी म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के ओबीसीकरण हे मराठा समाजाचं झालेलं आहे. फक्त मराठवाडामध्ये मराठा समाजाचं मागासलेपण आणि मराठा समाजाचं कुणबीकरण हे झालेलं नव्हतं. त्यामुळे मनोज जरांगेंची मराठा समाजाच्या कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी मागणी होती ती मराठवाड्याच्या दृष्टीने योग्यच होती आणि मराठवाड्यामध्ये आर्थिक व दारिद्र्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी कुणबी प्रमाणपत्राची आवश्यकता होती. ही संपूर्ण जरांगेची मागणी जरी योग्य असली तरी पण काही कालावधीनंतर मनोज जरांगेंनी आपल्या भूमिकेत सातत्याने बदल केला. तो बदल होत असताना नंतर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र द्यावेत आणि त्यानंतर मराठा समाजाला सगळे सोयरेची भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे एकूणच मराठा समाजामध्ये आणि मराठा आरक्षणाबद्दल मोठा संभ्रम हा मराठा समाजात निर्माण झाला. तो संभ्रम हा राजकीय पक्षांमध्ये आणि राजकीय नेतृत्वांमध्ये देखील निर्माण झालेला आहे. एकूणच की काय सातत्याने भूमिका बदलल्याने मराठा आरक्षणाचा तिढा हा अधिक गुंतागुंतीचा बनला गेला, हे मात्र वेगळे सांगण्याची आवश्यकता नाहीये. आणि त्यानंतर सर्वच राजकारण्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत मराठा समाजाला सातत्याने झुलवत ठेवण्याची भूमिका ही घेतलेली दिसते आणि ही झुलवत ठेवण्याची भूमिका घेतल्यामुळे मराठा आरक्षणाबाबत कधी नवं एवढा संभ्रम हा महाराष्ट्रात निर्माण झाला. अशी सोयीची भूमिका अनेक राजकीय पक्षांनी घेतली. ती घेत असताना मनोज जरांगेंना आणि मराठा समाजाला झुलवत ठेवण्याचं किंवा मधाचं बोट दाखवण्याचा प्रयत्न हा मागच्या काळामध्ये देखील झाला. एकनाथ शिंदे सरकारने आणि फडणवीस सरकारने अध्यादेशाच्या बाबतीत जी भूमिका घेतली ती भूमिका महाराष्ट्रातील जनतेसमोर ही आलेली देखील आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या या मनोज जरांगेंच्या मागणीला उद्धव ठाकरे, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर, शरद पवार आणि काँग्रेसचे नाना पटोले या नेत्यांपैकी कोणीही पाठिंबा दिलेला नाहीये. उलट हे नेते ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू देता मराठा समाजाला आरक्षण द्या असं जेव्हा हे नेते म्हणत असतात त्यातच फार मोठा संभ्रम आणि त्यातच मराठा आरक्षणाची मेख ही या ठिकाणी दडलेली आहे. परंतु हे सर्व असताना देखील नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही मराठा आरक्षणाच्या बाबत बचावात्मक भूमिका घेत असताना आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये अशी भूमिका घेत असताना मराठा आंदोलक मात्र विनाकारण नाहक देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. हे सत्य देखील आपण स्वीकारलं पाहिजे. यातून जो समज महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या बाबतीतला, त्यातून मात्र फक्त राजकारणच पुढच्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या माध्यमातून जर लढलं गेलं तर त्यातून मात्र मराठा आरक्षणाची भूमिका ही पुन्हा एकदा लांबणीवर पडते की काय, अशी शंका ही निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. मनोज जरांगे यांच्या प्रामाणिकपणावर शंका घेण्याचा अजिबात उद्देश हा नाहीये, पण त्यांच्या सतत बदलत्या भूमिकेमुळे मूळ आरक्षणाची भूमिका ही मागे पडते की काय, किंवा मराठा आरक्षणाच्या दिशा ही चुकत आहेत की काय, असं आता लोक जाहीरपणाने किंवा खासगीमध्ये बोलायला लागले आहेत. हे वास्तव देखील आपण स्वीकारलं पाहिजे. सोलापुरातील एका जाहीर सभेमध्ये मनोज जरांगेंनी सर्व पक्षीय नेत्यांना इशारा देताना म्हटलं होतं, तुम्ही पावसात भिजा नाही तर उन्हात झोपा, मराठा समाज एकाही पक्षाच्या उमेदवाराला निवडून देणार नाहीये. हा इशारा त्यांनी सर्व पक्षीय नेत्यांना दिला असला तरी मनोज जरांगेंचा रोख हा शरद पवारांच्या दिशेनेच होता, हे मात्र लपून राहिलेलं नाहीये. छत्रपती संभाजीराजेंनी नुकतीच आंतरवली सराटीमध्ये मनोज जरांगेंची भेट घेतली. या भेटीमध्ये बंद दाराआड बंद दाराआड मनोज जरांगेंची आणि छत्रपती संभाजीराजेंची गुप्तगू झालं आणि बंद दाराआड ही चर्चा झालेली आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीसाठी तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होण्यासाठी प्रकाश आंबेडकर, राजीव शेट्टी, शंकरराव धोंडगे, रविकांत तुपकर यांना बरोबर घेऊन छत्रपती संभाजीराजे हे जरांगेंबरोबर हे आपली बैठक घेऊन तिसरा पर्याय देण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी तशी पावलं या ठिकाणी पडतायत. महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या आघाडीचा प्रयोग झाला तर महाराष्ट्रातील सत्तेच्या राजकारणामध्ये पुढच्या काळात मोठी उलथापालथ ही होऊ शकते, अनेकांच्या सत्तेला भगदाड हे पडू शकतं. हे मात्र या ठिकाणी नक्की आणि सत्य हे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. कारण महाराष्ट्रातील जनता मराठा आरक्षणाच्या बाबत विशेषतः मराठा समाज हा राज्यकर्त्यांच्या भूमिकेवर हा सातत्याने नाराज आहे. सोयाबीनला किमान आधारभूत भाव हा ठरलेला असताना देखील आजही सोयाबीन ही किमान आधारभूत पेक्षा कमी भावाने सरकार खरेदी करत आहे. कांद्याचा प्रश्नांचा इफेक्ट हा लोकसभेच्या निवडणुकीत दिसला देखील आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता ही जितकी सत्ताधारी महायुतीवर नाराज आहेत तितकीच महाविकास आघाडीच्या मराठा आरक्षणाच्या बाबत असलेल्या संदिग्ध भूमिकेमुळे ही नाराज देखील आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला नवीन पर्याय हा सापडू शकतो. तो चॉईस आता मात्र महाराष्ट्रातील जनतेसमोर तिसऱ्या आघाडीच्या रूपाने जर उभा राहिला तर आश्चर्य वाटायला नको. लोकशाहीमध्ये निवडणुका लढवण्याचा अधिकार हा सर्वांना देखील आहे, तसाच तो अधिकार हा मनोज जरांगेंना देखील आहे. संसदीय लोकशाहीत प्रश्न सोडवण्यासाठी विधिमंडळ व संसद संसद हे सर्वोच्च स्थान आहे. तेथे जाऊनच हे प्रश्न जनतेचे प्रश्न सुटू शकतात. मराठा आरक्षणाच्या संदर्भात विधिमंडळात जाऊन दबाव हा निर्माण करता येऊ शकतो. विस्थापित व गरीब मराठा समाजाची लढाई ही आता रस्त्यावरची लढाई राहिलेली नाहीये. ती लढाई ही पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत आणि कायदे मंडळातील लढाई ही बनलेली आहे. परिवर्तनाच्या विचारांचं वादळ जर महाराष्ट्रात निर्माण करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये बदल हा आपोआप घडू शकतो. त्यासाठी विचारांचं वादळ आणि सत्तेच्या परिवर्तनाची लढाई ही कोण्या व्यक्तीविरुद्ध लढून ही अजिबात चालणार नाहीये. ही सरकार पक्षाच्या भूमिकेविरुद्ध आणि विरोधी पक्षाच्या असलेल्या भूमिकेच्या विरोधात रणशिंग फुकण्याची तयारी ही तिसऱ्या आघाडीने जर स्वीकारली तर मराठा आरक्षणाच्या बाबतीत खोटा कळवळा दाखवणाऱ्या विद्रूप चेहऱ्यांचे चेहरे, ते सर्व पक्षीय चेहरे हे उघडे पडल्याशिवाय राहणार नाहीत. त्यासाठी सत्ता परिवर्तनाच्या लढाईत छत्रपती संभाजीराजे मनोज जरांगेंना बरोबर घेऊन महाराष्ट्रात तिसऱ्या आघाडीचा प्रयोग जर उभा करत असेल तर पुढच्या काळात काय राजकीय भूमिका आणि काय राजकीय स्थित्यंतर हे महाराष्ट्राच्या राजकीय नभांगणावर उमटतील हे येणारा काळच ठरवेल. बघूया पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातील सत्तेला मनोज जरांगेंच्या रूपाने आणि तिसऱ्या आघाडीच्या रूपाने एक सक्षम असा पर्याय उभा राहतो की नाही हे पुढच्या काळात सिद्ध होईलच. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिचितांना पुढे पाठवा. नमस्कार.